ग्रामसेवक अनिल दाऊदसरे सरपंच सुभाष तोडगले 8 दिवसापासून रोवित्र बंद असल्याने स्वखर्चाने रोहित्र बसवण्याचे काम ग्रामसेवक व सरपंच. मनूर येथे रेणुका माता देवी भाविकांसाठी फराळ वाटप.
खर्चातून करणार आहे.
हे आहेत आदर्श ग्रामसेवक, जे की आलेला आपला पूर्ण जो पगार आहे हा गावच्या खर्चासाठी टाकत आहेत आणि यांचा आदर्श नक्कीच सर्व ग्रामसेवकांनी घेतला पाहिजे. आपण पाहत आहात की अनेक ठिकाणी ग्रामसेवक असे आहेत की आलेला अनेक निधीवर डला मारतात, परंतु एक आदर्श ग्रामसेवक जे आहेत मनोर गावचे दाऊद साहेब. तर मला दाऊद सरजी एवढे सांगा की आपण हे डीपीचे जे कार्य आहे, गाव किती दिवसापासून अंधारात होतं?
15-20 दिवसापासून आमची मागासवर्गीय दलित वस्ती योजना एक मोठी वस्ती आहे 500-600 लोकसंख्येची. ते मी स्वखर्चातून व सरपंच व ग्रामसेवक या नात्यातून अंबाजोगाईला फोन लावून 12,000 ते 15,000 रुपये खर्च करून आम्ही DP आणली व गावामध्ये लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि रस्ता आणि पाणी याची व्यवस्था आम्ही पण केलेली आहे. पण पूर परिस्थिती बेकार असल्यामुळं आमच्या गावची पाईपलाईन वाहून गेल्यामुळं आम्ही तात्काळ बोरमध्ये मोटर पंपची व्यवस्था केली आणि गावकऱ्यांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
तर काय सांगाल याबद्दल? कुठून कल्पना सुचली आपल्याला की हे गावचा आपण जो विकास आहे हे स्वखर्चातून करावात, म्हणजे काय त्याच्या मागचा काय जे तुम्हाला जे सुचली ही कल्पना, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझा अनुभव असा आहे, मी त्या 13 वर्षापासून त्या गावामध्ये कार्यरत ग्रामसेवक असल्यामुळं मला त्या गावाची परिस्थिती व इतिहास सगळं माहीत आहे. आणि आमचं गाव नदीकाठी असल्यामुळं अशी पूर परिस्थिती असल्यामुळं आम्हाला माहिती होतं आणि अंदाज होता का आपल्या गावामध्ये अशी वेळ येऊ नये. आणि नऊ उत्सवाचा व्यवहार आहे आपला नवरात्राचा असल्यामुळं आम्हाला कळालं होतं का अशी आपल्या गावामध्ये पाणी पुरवठा आणि हवामानाचा अंदाज त्यांनी दिल्यामुळं आम्ही ही व्यवस्था पहिलीच करून ठेवलेली आहे.
बरं, एकंदरीत गावच्या तुम्ही लग्नकार्य असन, कुणी मयत व्यक्ती असन त्याला मदत करतात, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही की काय काय मदत केली आपण?
हां, आम्ही काय झालं, आमच्या गावामुळं मशानभूमी नसल्यामुळं आम्ही गावची जागा खरेदी केली आणि खरेदी करून आम्ही तिथं मशानभूमी सुशोभीकरण आणि दोन आमच्या गावचा प्रकार क्षेत्रफळ मोठं असल्यामुळं आम्ही ते दलित वस्ती व गाव हे फरक असल्यामुळं दोन्ही गावामध्ये सगळं शववाहिनी आणि सुशोभीकरण आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आता आमच्या गावामध्ये आनंद महोत्सव साजरा होत आहे त्या मशानभूमीमुळे.
एकंदरीत इतर जे ग्रामसेवक आहेत, जशी तुम्ही म्हणजे पूर्ण कायापलट केला आहे मनूर ग्रामपंचायतचा, म्हणजे मूलभूत सुविधा पूर्ण पोहोचलेल्या आहेत, तर इतर बी ग्रामसेवकाला तुम्ही काय संदेश देणार?
माझा हेच उद्देश आहे का बाकी ग्रामसेवकांनी मी जशी व्यवस्था केली त्याच्यापेक्षा बी शाळा, अंगणवाडी यामध्ये लक्ष द्यावं आणि त्यांना व्यवस्थित.